Hingoli जिल्ह्यामध्ये माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, भाजपचे रामराव वडकुते, संतोष टारफे हे दिग्गज, अनुभवी आणि मुरलेले नेते आहेत. लोकांनी कधी काळी त्यांना निवडून देत काम करण्याची संधी दिली, पण सध्या ही सर्व मंडळी राजकारणाच्या पटलावरून नामशेष झालीत की काय असा प्रश्न सामान्य लोकांना पडलाय. आता नेमकी कुठे गेली ती लोक? जनसामान्यांच्या समोर उमेदवार म्हणून आणि आपलं राजकीय स्थैर्य टिकवून ठेवण्यासाठी अथवा ते वाढवण्यासाठी पद, सत्ता आणि वर्चस्वाच्या किल्ल्या हातात ठेवाव्या लागतात, तेव्हाच लोक आठवणीत ठेवतात. ही निवडणूक तर शेवटची संधी आहे हे गमक समजण्यासाठी एवढंच पुरेसं आहे. मग ही निवडणूक हिंगोलीच्या राजकारणात कुणासाठी किती महत्त्वाची आहे या व्हिडिओमधून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. पण तत्पूर्वी आपण आपलं आणि आपल्या मनाचं ठाव घेणारं इब्लीस चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईक, कमेंट्स आणि शेअरच्या माध्यमातून आशीर्वादाची लयलूट करायला विसरू नका. जिल्ह्यात अनेक माजी नेते आहेत, ज्यांचा एकेकाळी मतदारसंघात दबदबा होता. लोकांमध्ये क्रेज आणि ग्राउंडवर काम यामुळे त्यांचा मान सन्मानही होता. राजकीय वजन असल्यामुळे मतदारसंघात पुरेसा निधी आणि कामाची गंगाच वाहत होती. पण आता हेच नेते नेमके कुठं गायब झाले याची सुप्त चर्चा मतदारसंघात आहे. लोक उघड उघड त्यावर बोलत असून त्यांच्या असण्यापेक्षा नसण्याची जास्त चर्चा होताना अनुभवायला मिळते. माजी आमदार Ganajan Ghuge, Shivaji Mane, Ramrao Vadkute, संतोष टारफे यांना एका वेळी लोकांनी डोक्यावर उचलून घेत मोठी जनशक्ती त्यांच्या मागे उभी केली. काळ बदलत गेला, पण राजकीय पटलावर हे नेते स्वतःच पुढारपण सिद्ध करण्यात कमी पडू लागले. नवी राजकीय पिढी घडायला लागली. वेगवेगळ्या पक्षात नवीन चेहऱ्यांनी संधी हेरली आणि या चेहऱ्यांचं राजकीय अस्तित्वच धोक्यात आलं. म्हणतात ना, हाजीर तो वजीर, अशीच काहीशी परिस्थिती झाली. आता आगामी विधानसभा निवडणुकीत या नेत्यांनी आपण सक्रिय आहोत हे सिद्ध केलं नाही तर त्यांचं राजकीय अस्तित्व संपण्यातच जमा. सत्तेच्या चाव्या हातात असणाऱ्या नेत्यांची चर्चा असते, मतदारांना त्यांची आठवण असते. राजकीय वजन कमी झालं की हळूहळू मान सन्मान मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. असे नेते लोकांच्या विस्मरणात जातात, पण अजूनही वेळ गेलेली नाही. निवडणुकांची तयारी करण्यासाठी तसेच ग्राउंडवर आपलं वजन पुन्हा प्राप्त करण्यासाठी पक्षाकडून उमेदवारी प्राप्त करून स्वतःचं राजकीय वर्चस्व सिद्ध करायला हवं. यावेळी शक्य झालं नाही तर भविष्यात संधी मिळणं अवघड जाईल. प्रत्येक पक्षात किमान तीन ते चार उमेदवार शर्यतीत आहेत, त्यामुळे अभिनयी तो कभी नाही अशीच अवस्था झाली असं म्हणायला हरकत नाही. सध्या हाच आहे महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघातील आणि राजकीय नामशेष झालेल्या नेत्यांच्या मनातील ज्वलंत मुद्दा. असे अनेक मुद्दे आहेत ज्यांना आपण इब्लीस या चॅनलच्या माध्यमातून वाट मोकळी करून देऊ. आपला आशीर्वाद हा लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबच्या माध्यमातून मिळावा हीच अपेक्षा ठेवून आपली रजा घेते. धन्यवाद.